नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे खुशखबर. सुधारित फिटमेंट फॅक्टरसह पगार व पेन्शनमध्ये होऊ शकते 186% वाढ. लवकरच आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशातील 1.2 कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लवकरच वाढ होऊ शकते. सरकार 1 फेब्रुवारी रोजी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी संसदेत सादर होणाऱ्या वार्षिक बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. गेल्या काही महिन्यांपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची संभाव्य घोषणा आणि 186% पगारवाढीशी संबंधित अटकळ चर्चेचे केंद्र बनले आहे. कर्मचारी संघटनांनी अर्थमंत्र्यांची भेट घेतली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत झालेल्या पूर्व अर्थसंकल्पीय बैठकीत 10 केंद्रीय कामगार संघटना आणि भारतीय मजदूर संघाने केंद्र सरकारला विलंब न करता आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची विनंती केली. पगारवाढ आणि इतर सवलतींबाबतच्या त्यांच्या चिंता दूर करण्यासाठी आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या संघटनांच्या मागण्यांच्या आधारे सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन केल्यास सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67 लाख पेन्शनधारकांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ शक्य आहे. पगारात 186% वाढ होण्याची शक्यता. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर फिटमेंट फॅक्टरच्या वाढीसह कर्मचाऱ्यांच्या पगारात 186%पर्यंत वाढ करणे शक्य आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये असून ते 51,480 रुपयांपर्यंत वाढू शकते. त्याचप्रमाणे पेन्शनधारकांची मासिक पेन्शन 9,000 रुपयांवरून 25,740 रुपयांपर्यंत वाढू शकते.